आज या ठिकाणी आयुष्यमती पुष्पाताई प्रकाशराव बोरकर यांच्या बंड या कविता संग्रहाचं, यांच्या कथासंग्रहाचं प्रकाशन होत आहे. प्रथम मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचसोबत मित्र माननीय गंभीर सर, संजयजी लरडे, तायडे सर आणि आपण सर्व श्रोतागण, मी या ठिकाणी माननीय पुष्पाताई बोरकर यांच्या बंड या कथासंग्रहावर लिखित स्वरूपाचं काही टिपण करणार आहे. स्त्रीवादी जीवनमूल्याचा वेध घेणारा कथासंग्रह म्हणजे बंड. बंड या कथासंग्रहातील अनेक कथेत कथा लिहिण्यामागील निश्चित अशी भूमिका, सूत्र आणि प्रबोधनाचे कारण दडलेले आहे. समाजव्यवस्थेने आजतागायत केलेले अवाजवी जुलूम, अत्याचार, शोषण आणि गुलामीविरुद्ध निर्माण झालेली चीड आणि संताप पुष्पाताई बोरकर यांच्या बंड या कथासंग्रहात प्रकर्षाने दिसून येतो. अन्यायाविरुद्ध आवाज उठवून लढणे, झगडणे हा त्यांच्या जीवनमूल्याचा, कार्यशैलीचा स्थायी भाव प्रत्येक कथेतील बोलक्या घटना आणि वास्तव मांडणारा आहे. कथा वाचताना प्रत्येकाच्या रोजमरा जिंदगीत निर्माण होणारे प्रसंग, घटना, भाव, भावना, संभावना, कौटुंबिक संघर्षाचे अंतरंग आणि आंतरबाह्य जीवनाचे सूक्ष्म पदर, तसेच सामाजिक कौटुंबिक नात्यातील जिव्हाळ्याची संमिश्र वीण त्यांच्या कथेतील पात्रात आल्याने कथाकाराने या कथा लिहिण्यासाठी लिहिल्या नसून तळागाळातील वास्तव जीवनाशी एकरूप होऊन जगण्या भोगण्यातील संघर्षात जिवंतपणा निर्माण केल्याचे दिसून येते. पुष्पाताई बोरकर यांच्या कथा लढाऊ बाण्याच्या असून रस्त्यावरील कार्यकर्त्याच्या वास्तववादी जीवनाचे चित्रण करणाऱ्या आहेत. त्या भूतकाळात रमणाऱ्या नाहीत, तर त्या वर्तमानातील वास्तव रेखांकित करणाऱ्या आहेत. त्या सर्वसामान्याच्या प्रश्नांना उजागर करून, भविष्याला आव्हानित करून, सत्याचा प्रश्न घेऊन न्यायासाठी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून झगडणाऱ्या कृतिशील कार्यकर्त्यांच्या आहेत. मानवी मूल्ये प्रस्थापित करण्यासाठी सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक प्रश्न तडीस नेण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्या आहेत. धरणे, मोर्चे, आंदोलनात स्त्रीमुक्ती चळवळीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या एका कवयित्रीच्या आहेत. बंड कथासंग्रहातील एकूणच कथा स्त्री जाणीवेच्या असून त्यात त्यांच्या अंतरंगात दडलेल्या भावभावनांचे भावनिक विश्व दडल्याचे दिसून येते. प्रत्येक कथा हृदयाला स्पर्श करून हेलावणाऱ्या मनात घर करून जावे तसे वाचकाला अस्वस्थ करून सोडणाऱ्या आहेत. जीवन जगताना घडत असलेल्या घटना आणि प्रश्नांची उकल कथेतून करणाऱ्या स्त्रीवादी भूमिका घेऊन लढणाऱ्या कवयित्रीच्या आहेत. वाचकाला या कथा त्याच्या जीवनाचे वर्तमान अंकित झाल्याचे दिसून येईल. या अंगाने त्यातील भावविश्व विस्तारताना दिसून येते. बंड या कथासंग्रहातून व्यक्त होणारा संघर्ष संवेदनशीलतेला वेदनेला फुंकर घालत वाचकाच्या काळजाला हात घालणाऱ्या जाणवतात. या संग्रहातील प्रत्येक कथा ही वाचकाला स्वतःच्या जीवनात घडत असलेल्या घटना प्रसंगाच्या वाटतात. या कथा वेदनांना बोलकेच करत नाहीत तर प्रेरणा घेण्यासाठी वाचकाला प्रेरित करतात. बंड कथासंग्रहातील कथांचा काषाय परीघ आंबेडकरी विचारांच्या संघर्षाने सिंचित झाला आहे. त्याचे विस्तीर्ण क्षितिज आणि आंदोलक दूरदृष्टी भूमिकांनी कार्यकर्त्याच्या भूमिकेत असल्याने व्यवस्थेच्या बेवडीपणावर भाष्य करते आणि सत्तांध व्यवस्थेवर प्रश्न उभे करून होणाऱ्या शोषणावर आवाज उठवते. स्त्री शोषणाच्या विस्तीर्ण परिघावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध वढत तळागाळातील नागवलेल्या शेवटच्या माणसाला भाकर कशी मिळेल याविषयीचे सूतोवाच करते. भुकेल्या माणसाला केवळ भाकरीचे तत्वज्ञान सांगून चालणार नाही, तर त्याच्या रोजमरा जिंदगीतील समस्यांचे वास्तव अधोरेखित करते. व्यवस्थेने उद्ध्वस्त माणसाच्या जीवनात उभे केलेले तडीचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेतील सफेदपोश राजकारणी बगड्यांनी रचलेले कटकारस्थान आणून पाडण्याचा प्रयत्नाची पराकाष्ठा करते.
समाजातील कमकुवत घटक व स्त्रियांना आत्मनिर्भर करण्यासाठी शासनाने आखलेल्या विविध योजना किती प्रचारकी, वेगळी आणि वांझोट्या आहेत याचे चित्रण कथात सामावले आहे. लाडकी बहिणीसारख्या योजना राजरोसपणे डोळ्यात धूळ घालून फसवणाऱ्या आहेत याचा प्रत्यय नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये दिसून आला आहे. प्रश्नांना बगल देऊन आतून मातून डागडुगी करण्याचे प्रयोग करून सर्वसामान्याची दिशाभूल करणाऱ्या शासनाला कथेतून प्रश्न विचारण्याचे धाडस हा कथासंग्रह करतो. स्त्री जातीचे जीवनमान सुधारावे, झोपडीतल्या माणसाला भाकर मिळावी, मुलांना शिक्षण मिळावे आणि बेरोजगारांना रोजगार मिळावा यासाठी धडपडणाऱ्या माणसाच्या कथा या संग्रहात समाविष्ट आहे. कथांचे वेगवेगळे विषय, आशय वैविध्यपूर्ण वऱ्हाडी भाषेत झाले असल्याने कथेचे वेगळेपण भुरळ घालून मनात घर करून जाते. स्त्रियाविषयी आदिमाया आदिशक्तीचा डिंडोरा पिटून नारी जातीच्या सन्मानाशी खेळणारी ही विभत्स व्यवस्थाविषयीची उद्विग्नता आणि स्त्रीविषयीचा विभत्स सारीपाठ या कथासंग्रहात समाविष्ट आहे. तसेच स्त्रीवादी साहित्यातील अंतर्विरोध बंड या कथासंग्रहात अधोरेखित झाला आहे. वर्तमानात स्त्रियावरील वाढते अत्याचार, बलात्कार, अपराध, लुटमार, खून, दरोडे, अपक्षफोडी, अराजकता या बाबीवर मूग गिळून बघ्याच्या भूमिकेत सुस्तावलेले सरकार यावर भाष्य केले आहे. या सर्व देशाच्या लोकशाहीला घातक ठरणाऱ्या आहेत. त्यामुळे या देशात हुकुमशाही नांदते की लोकशाही असे प्रश्न डोळ्यासमोर उभे राहतात. जटिल प्रश्नांचे गोंगावणारे वादळ देशात थैमान घालत आहे. यावर साहित्यिक, लेखक, कवी, नाटककार, कलावंताच्या तोंडाला कुलूप का अशा आशयाचे कथानक या कथासंग्रहात निर्भीडपणे व्यक्त झाले आहे. या कथासंग्रहाचे हे अस्मितेचे विरुद्ध आहे. कथा, कविता संग्रह 70-80च्या दशकात साहित्यातून व्यक्त झालेला विद्रोह हळूहळू कमी होतो की काय असे चित्र दिसत आहे. ही चिंतेची बाब आहे. त्याविषयी अनेक विचारवंतांच्या विचारात भिन्नता दिसून येत असली आंदोलन करणारे हे सर्व सामान्य कार्यकर्ते पीडित मात्र तसे दिसून येत नाही. चळवळीप्रती प्रामाणिक राहून राबणारे कार्यकर्ते दिसून येत नाही. चळवळीच्या दिशेने पक्षपाती राजकारणी त्यांचा वापर तटागटात करत असल्याने आंबेडकरी चळवळीत गतिरोध निर्माण होईल की काय अशी शंका भावी पिढी बाबतीत निर्माण झाली आहे. त्यासाठी चळवळीचे नेतृत्व करण्यासाठी तरुणांनी प्रथम स्वतःच्या पायावर उभे राहून आंबेडकरी चळवळीचा तेजोमय परीघ विस्तारण्यासाठी प्रयत्नवादी बनले पाहिजे. पुष्पा यांच्या संग्रहातली जयंती, निखारा, बंड, चित्तरलेल्या माणसाची गोष्ट, तहानलेली वंजळ, कोंडीत सभ्यता, वादचक्र, शलाका इत्यादी कथातील संघर्ष आणि सामर्थ्य, मानवी मूल्य प्रस्थापित करण्याकरता आंबेडकरी विचाराच्या सर्जनशील वाटा धुंडाळत स्त्री अस्तित्वासाठी झगडणाऱ्या बंडखोर परिवर्तनवादी विचाराचे हे बंड आहे. बंड या कथासंग्रहातील कथाविषयी डॉक्टर युवराज सोनटक्के आपल्या अभ्यासपूर्ण प्रस्तावनेतून लिहितात, पुष्पाताई बोरकर यांच्या कथा ह्या मूक अस्तित्वाच्या व्यथांची कथा आहे. म्हणूनच मूक अस्तित्वाच्या व्यथांची कथा हे शीर्षक अतिशय बोलके आणि सार्थ वाटते. धर्मांधाच्या भौतिक संस्कृतीने स्त्रियांना समाज जीवनात प्रत्येक बाबतीत अपमानित करून तिला कनिष्ठ दर्जाची वागणूक दिली. ती संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणारी आहे. ढोर, पशु, गवार, शूद्र नारी वेदशास्त्रातून तिच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या व्यवस्थेने वर्तमानातही तिची अवहेलना करण्याचे काम केले आहे. ती कायम मुकदर्शी एकांगी झगडत आली आहे, परंतु ही अन्यायी भोगवादी व्यवस्था तिला न्याय देण्यात कुचकामी ठरली आहे. तेव्हा तिने कुणाकडे न्याय मागावा? न्यायव्यवस्था सुद्धा सत्तेची बटीक झाली असल्याने आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ मीडिया सत्तेची भाटगिरी करून सत्तेचे पाय चाटत आहे, तेव्हा न्यायव्यवस्थाच उद्ध्वस्त झाली की काय असे प्रश्न सर्वसामान्य माणसाला अंतर्बाहे हादरून सोडत आहे. शहरी जीवनापेक्षा ग्रामीण जीवनाचे चित्र यापेक्षाही भयावह आणि विदारक आहे.
देशाची अर्थव्यवस्था अंतिम श्वासावर येऊन ठेपली आहे. अशा वेळी सरकार मूकदर्शी आणि बधीर होऊन शासक अधिक शोषक होऊन सर्व पातळीवरून देशाचे दोहन करण्यात व्यस्त आहे. या समतावादी, या विषमतावादी उतरंडीला धक्का देण्याचे काम पुष्पाताई बोरकर यांनी त्यांच्या बंड या कथासंग्रहातून केले आहे. समाज जीवनातील स्त्री शोषणाचे विविध पदर उलगडत स्त्रियांच्या भाग केले आहे आणि सत्तांध व्यवस्थेचा समाचार घेतला आहे. या कथासंग्रहातील अनेक कथा त्या प्रत्यक्ष जगून अनुभवत असल्याचा प्रत्यय येतो. त्यामुळे कथानक अस्सल दर्जाचे वाटते. पात्रात सत्यनिष्ठता व सहजता आल्याने तसेच जुलमाविरुद्ध उठाव करण्याची शक्तिस्थळे कथेतील जिवंतपणा वेधक कथासंग्रहाची निर्मिती झाली असून त्यांनी अतिशय अल्पावधी RS Tade sir यासह अनेकांनी हातभार लावून आपले योगदान दिले आहे. ते सर्व चालीला शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद.